भाषा सौंदर्य. खाली दिलेल्या कंसातील शब्दांना क्रिया क्रियापदांना ई व प्रत्यय जोडून विशेषणे तयार करा व त्यांच्यासाठी समर्पक विशेष्य शोधून लिहा. उदाहरणार्थ आखणे, आखीव, आखीव कागद, रेखणे, कोरणे, ऐकणे, घोटणे, राखणे यांसारख्या इतर शब्दांचा शोध घ्या. भाषाभ्यास. आपण जेव्हा कथा, कादंबरी, कविता, नाटक वगैरे साहित्य वाचतो तेव्हा दैनंदिन जगण्यातील भाषेपेक्षा थोडी वेगळी भाषा आपल्याला वाचायला मिळते. आपल्याला साहित्य वाचनाचा आनंद मिळवून देण्यात या भाषेचा मोठा वाटा असतो. दैनंदिन व्यवहारातील भाषेपेक्षा साहित्याची भाषा वेगळी वेगळी ह्या घटकांमुळे ठरते. त्यातील एक घटक म्हणजे अलंकार. अलंकाराचे शब्दालंकार आणि अर्थालंकार हे दोन प्रकार आपल्याला माहीत आहेत. अर्थालंकारांमध्ये ज्या वस्तूला उपमा दिलेली असते तिला उपमेय म्हणतात आणि ज्या वस्तूची उपमा दिलेली असते तिला उपमान म्हणतात. आता उपमेय आणि उपमानातील साधर्म्यावर आधारित काही अलंकारांचा आपण परिचय करून घेऊया. ठीक आहे, ठीक आहे.